श्री स्वामी समर्थ. आर्थिक प्रगतीसाठी घराच्या या दिशेला तुम्हाला गोकर्णाचं रोप ठेवायचं आहे. त्यामुळे तुमच्यावर देवी लक्ष्मीची कृपा राहील. घरामध्ये देवी लक्ष्मी माता कायम टिकून राहील. घरामध्ये गोकर्णी लावल्याने सकारात्मक ऊर्जा संचारते. गोकर्णीमुळे माता लक्ष्मीसुद्धा प्रसन्न होते आणि कुटुंबात सुख समृद्धी नांदते. चला बघूया कोणत्या दिशेला गोकर्णाचं रोप ठेवायचं आहे आणि गोकर्णाचे काय फायदे आहेत. vastushastra गोकर्णीचं फूल अपराजिता हे सुख समृद्धी आणि नशिबाचे प्रतीक मानले जाते. गोकर्ण फुलाचा उपयोग महादेव, विष्णू, शनिदेव, देवी लक्ष्मी आणि दुर्गादेवीच्या पूजेत केला जातो. गोकर्ण फुलाचे अनेक फायदे शास्त्रात सुद्धा सांगितलेले आहेत. घरामध्ये गोकर्ण लावल्याने सकारात्मक ऊर्जा संचारते. गोकर्णीमुळे माता लक्ष्मी प्रसन्न राहते आणि कुटुंबात सुख समृद्धी नांदते. गोकर्ण फुलाचे फायदे. धर्मग्रंथानुसार गोकर्ण फुलाला अपराजिता, विष्णुप्रिया, विष्णुकांता इत्यादी नावांनी देखील सुद्धा ओळखलं जातं. गोकर्णी धनाची देवी लक्ष्मीशी संबंधित आहे. त्यामुळे गोकर्णी घरात लावल्याने आर्थिक समृद्धी वाढते. गोकर्णी ही शुभ आणि पूजनीय असल्याने तिच्या प्रभावामुळे घरात सुख शांतीचे वातावरण राहते. भगवान विष्णूंची कृपासुद्धा मिळते. माता लक्ष्मी गोकर्णीसोबत राहते, ज्यामुळे जीवन आनंदी राहते. कुंडलीत शनिदेवाची स्थिती वाईट असेल तरीही गोकर्ण खूप फायदेशीर आहे. गोकर्ण फुलाने शनिदेवाचे कोप शांत राहतात. घरातील सदस्यांचे मनसुद्धा स्थिर राहतं. यामुळे घरामध्ये सकारात्मकता राहते. यामुळे सर्व कामेसुद्धा व्यवस्थित होतात. आणि गोकर्णाचं रोप हे श्रावण महिन्यात लावल्यावर, श्रावण महिन्यात सोमवारी लावलं हे तर अत्यंत शुभ मानलं जातं. गोकर्ण फूल घरामध्ये vastushastra च्या नियमानुसार तरच लावले तरच त्याचे फायदेसुद्धा मिळतात. गोकर्ण उत्तर ईशान्य दिशेला लावणे शुभ असते. घराच्या मुख्य दरवाजाच्या उजव्या बाजूला ठेवू शकता. गुरुवारी आणि शुक्रवारी चौघडिया मुहूर्तावर गोकर्ण लावणे खूप शुभ असतं. यामुळे माता लक्ष्मी आणि भगवान कुबेर हे सुद्धा प्रसन्न होतात. त्यांच्या कृपेने कुटुंबाची स्थिती मजबूत राहते. तर अशा प्रकारे हे गोकर्ण जे फूल आहे किंवा गोकर्णाचं रोप जे आहे ते तुम्ही कधी लावायचं आहे, कोणत्या दिशेला लावायचं आहे याची अचूक माहिती मी तुम्हाला आता सांगितलेली आहे. व्हिडिओ जर हा तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.